स्वागत आहे. आज आपल्या Shirdi मध्ये जी ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची फसवणुकीची घटना आज उघड झाली आहे. प्रामुख्यानं Shirdi, राहता, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक, शेतकरी, नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे. यामध्ये Shirdi मध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्यांनी ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात 35% परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतायत. प्राथमिक अंदाज असा आहे की 3 ते 4 हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि 350-400 कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी, आमच्या Shirdi संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले, त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली. कारण आज साळवेंचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ 6-7 कर्मचारी थेट या प्रक्रियेत सामील होते. आता स्थानिक लोकांचे आपण पैसे घेणं एक भाग झाला, परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही रक्कमा गोळा केलाय का, हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे. खरं म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज, हे महाशय ते आपल्या घरातून Shirdi मध्ये कंपनी चालवायचे. त्यात मला आश्चर्य वाटतं की लोक, सामान्य नागरिक अशा प्रक्रियेला बळी का पडतो? कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती, जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा, पारनेर, सुपा, शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटिक, तर त्यांचा जो काही आरोपी आहे त्याला आता माननीय उच्च न्यायालयाने जामीन नाकारल्याची माहिती आता माझ्या आलेली आहे. त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सीस्पे, ट्रेंडर्स इन्व्हेस्टमेंट, मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या. मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्झी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते, माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत, तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही. आज याच्यामध्ये जे काही 7 लोकांवर गुन्हे दाखल झाले अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय. आश्चर्य असं आहे की साधारण 550 कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झालेला दिसतो. त्यापैकी 450 कोटी रुपये त्यांनी लोकांना परत केले, ते बँक खात्यात दिसतं. आता त्यांनी फक्त परतावा दिला, बोगस खाते ओपन केले, त्या खाते ऑपरेशनल खरंच जेन्युइन आहेत का, हा चौकशीचा भाग आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये Shirdi आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत. परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावी सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं 25 खातेदार, 25 लोक पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला. साधारण त्याची किंमत मला वाटतं 4.5 कोटी रुपये आहे. म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही. कारण त्यांना भीती असेल आपण नाव पुढे येईल, गुंतवणूक पुढे केली, किती पैसे आले, कुठून आले. परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता तपास गेलेला आहे, तो देण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याच्या नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाचे संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमोर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी, त्यांना त्याची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे. पण माझी या निमित्तानं जे ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांना विनंती आहे की आपणही मग त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. त्यांनी जर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायची जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल. आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे, कारण बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत असेल. तर मला वाटतं जरा नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. इथे आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता, जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर या तपासाला आणखी चांगली गती देता येईल. मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत. कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी ही गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराने आता ठीक आहे, चुकीचा बरोबर हा नंतरचा मुद्दा आहे, पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना, चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. महसूल विभागाला सुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा किंवा काही इमूवेबल ॲसेट्स तयार केले असतील, प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते त्याला विकता येणार नाही, तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत.
संस्थांनी देखील निलंबन केलंय काही कर्मचाऱ्यांचं, त्याच्याबद्दल सांगितलं.
4 कर्मचाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे, यात जे त्यांच्याकडून गुंतवलं होतं.
एक एक करून
त्याचे वडील, त्याचे 2 चुलत भाऊ आणि एक भाऊसाहेब थोरात म्हणून एक एजंट, असे 4 लोकांचं निलंबन केलं. काय सांगता येईल?
नाही, माझी माहिती अशी की 7 लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी, बरोबर ना? जवळ कुठे
7 लोकांवर गुन्हा दाखल आहे.
4 कर्मचारी निलंबित झाले, 7 लोकांना गुन्हा दाखल झाला आहे. आता म्हणून त्या ज्या कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना, की त्यांनी सातत्यानं कोणाशी चर्चा बोलत होते, काय बोलत होते, गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना जे प्रलोभन दाखवलं आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं तेच मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात? आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जी घटना घडलेल्या आहेत आणि लोक पाहतात, त्या लोक वाचतात, तरी अशा पॉन्झी स्कीम्स येतात, आम्ही इतका परतावा देऊ, 50% देऊ, 30% देऊ. आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात? शेवटी पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू, परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यात जे काही 3-4 कंपन्या ज्या बुडाल्या अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले, ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे.
सर गुन्हे दाखल झाले.
हां
Bhupendra Patil वगळता इतर फरार आहे, अजून अटक केलेली नाही.
सर, काही जिल्ह्यात काही बातम्या अशा पण येत आहेत का?
हां
Bhupendra Patil वगळता सर्व जे गुन्हे दाखल झाले ते फरार आहे, अजून
एक एक
इतर आरोपी फरार आहेत असं त्याचं म्हणणं आहे.
अटक झाली नाही, इतर आरोपी फरार आहे.
नाही, एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, मुख्य आरोपी अटकेत आहे आता, भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं, साळवे. बाकीचे आरोपी फरार त्यांना आपण ताब्यात घेऊ ना. पोलीस यंत्रणा सध्या या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे लोक, त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना. नुसतं आरोपी
तर त्या ठिकाणी
सर, अशा काही बातम्या येत आहेत का पोलीस डिपार्टमेंटचं LCB डिपार्टमेंटने बी त्याच्या संग काहीतरी साठगांठ घेऊन पैसे घेतलेले आहेत.
फेब्रुवारीमध्ये काहीतरी 1.5 कोटी रुपयाचं घेतले अशी पण बातम्या समोर
1.5 कोटीचा आरोप होतोय सर.
नाही. आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या LCBच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत.
राहता न्यायालयाने त्याला 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यावेळेस त्याचं असं म्हणणं आहे की संयम ठेवा, सर्वांचे पैसे मिळतील. पोलीस तपासात असा काही त्याचा मास्टर प्लॅन होता का, असं काही निष्पन्न झालं आहे का, किंवा ते पैसे कुठे आहेत लोकांचे?
नाही, आता कसं आहे, काही मला वाटतं काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करतायत, योग्य दिशेने चौकशी सुरू आहे. आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडथळे येतात बऱ्याच वेळा. शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे, हा आपला अंतिम हेतू आहे. आता
गुन्हे जे दाखल होत आहेत ते थेट नगरला जाऊन गुन्हे दाखल करावे लागत आहेत, पण ज्या ठिकाणी गुन्हे घडलेले आहेत त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही लोकांची जी मोठी प्रॉब्लेम जो निर्माण होतोय की नगरला जायचं कुठं, ते कुठं दाखल करायचे
गुन्हा इथेच दाखल आहे, ती व्याप्ती मोठी असल्यामुळे EOW शिफ्ट केली.
सुरुवात. हां,
नाही, पण इथं काय हरकत दाखल करा तुम्ही?
तपास
नाही, लोक दाखल करू शकत नाही तर.
आता नवीन जे दाखल होणार
हां,
ज्यांना कुणाला आता गुन्हे दाखल करायचे
नाही, पण त्या ज्या लोकांना गुन्हे दाखल करायचे आहेत त्यांना Shirdi किंवा राहता पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करता येतील ना?
हो, इथं ना जबाब इथं घेऊ आपण, जबाब इथेच घेऊया.
नाही करता येत.
नाही सर, ते त्यांना तिकडे
ठीक आहे, मला
अनेक अनेक
नगरला जावं लागणार.
वाटतं तशी काही सूचना असेल आपली किंवा अशी वस्तुस्थिती असेल तर आपण दुरुस्त करू.
एक तर 18
Shirdi च्या Shirdi राहत्या ठिकाणीच त्या ठिकाणी त्यांचे गुन्हे नोंदवून करून घेऊ, जबाबाही नोंदवून घ्या आपण इथे, मग त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेलपाटे मारण्याची गरज नाही.
हो सर, हा जो Bhupendra Patil आहे याची आणि त्याची झालेली पत्नी किंवा होणारी पत्नी जी आहे या दोघांनी मिळून पुन्हा एकदा स्वराज्य ग्रोमोर नावाची कंपनी पुन्हा एक आणखीन कंपनी स्थापन केलेली आहे. आता ते उघडकीस आणायचं तसं पोलीस तपासात ते सापडले.
म्हणून मी म्हणणार पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. मला वाटतं अजून एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय. म्हणून मग मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय याचं गांभीर्य दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल, त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे.
सगळ्यात जास्त गुंतवणूक जे आहे ते Shirdi तले जे हॉटेल आहे
हां, काय म्हणले
याच्या गुंतवणुकीच्या मिटिंगा ज्या होत्या त्या Shirdi तल्या एका हॉटेलमध्ये होत होत्या सर.
पुढं
आपलं कोणतं हॉटेल KBS grand जे आहे ते सगळ्या मिटिंगा होत होत्या.
मग
तिथून जर काही सूत्र आणखी मिळाले तर
नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्यांनी जर पुढे येऊन त्याची नावाची गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला, आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही, परंतु आमच्या तपासाला मदत होईल. तर आपल्या सगळ्यांनी मिळून आता हा जो काही जो जो भामटा आहे इथं, ज्यांनी इतक्या लोकांची फसवणूक केली, मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे. पण शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कमही परत आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे, त्यांना परत देता आली पाहिजे.
योगायोगाने या याच्यामध्ये प्रकारामध्ये सर्व गुंतवणूक ही ऑनलाईन झालेली बँकिंगच्या माध्यमातून, तर सगळे जे गुंतवणूकदार आहेत ते अज्ञात नाही आहे. फक्त पोलीस तपासात बँक स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांचे नाव आणि रक्कम मिळणार आहे. विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामान्यांची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोटो तक्रार गेल्यानंतर नाही, जर एखादी सोशल मीडिया जाहिरात येते 20% मिळतील, 40% मिळतील, तर अशी एक स्वतंत्र यंत्रणा असण्याची आज गरज आहे. कारण भरपूर असे प्रकार होत आहेत तरी सुद्धा फसवणूक होते, तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर की जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई व्हावी.
जसं नाही, जसं आपलं विधान परिषद आता गेमिंगच्या बद्दल तुम्ही धोरण घेतलंय का त्याच्यावर महाराष्ट्र सरकार कारवाई करणार, तसंच या अशा ज्या स्कीमा चालू आहे महाराष्ट्रात याच्यावर पण काही विधानसभेत काय
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे. शेवटी असे प्रलोभनं दाखवून सामान्य माणसाला, गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो. पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे नाव समोर आहे. पोलीस त्यांना सूचना दिल्यात ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा. नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंटंट नेमून त्याचं स्क्रुटनी करा, त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कारवाई करतायत आता. आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांचीसुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा असं सूचना दिलेल्या आहे आपण. परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं, कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे. पण मला वाटतं मुद्दा त्यांनी तर अश्युअर केलेला आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू, आवश्यकता आहे मग नियमात बदल करायचे करता येतील. या बाबतीतसुद्धा मला वाटतं स्वतः पण माननीय मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोट्यवधी लोकांची फसवणूक राज्यामध्ये होते, त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर, इंटरनेटवर अशी जाहिरात आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखी पुढे जाण्याच्या ऐवजी तिथेच त्याला अटकाव जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल.
जाहिरात, येस. काय म्हणता हरीशी, बोला.
विधानसभेतच जर.
थांबरे थांबरे.